अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे गुढीपाडवा, नवीन वर्षाची सुरुवात. नवीन वर्षभर पुढचं गुढीपाडवा येईपर्यंत आपल्या घरामध्ये धन धान्य कधीही कमी पडू नये. आपल्या घरामध्ये कधीही पैशाची चणचण भासू नये. आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमी पडू नये. धन येण्याचे अनेक मार्ग प्राप्त व्हावं. घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावं आणि सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं. सुख समृद्धी, सगळ्यांची यश कीर्ती प्राप्त व्हावं आणि प्रगतीची वाटचाल अशीच वाढतच जावी. म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी, नवीन वर्षाच्या दिवशी असे काही विशेष उपाय आणि तोडगे करायचे असतात. पूजाविधी आपल्या आपल्या परंपरेनुसार आपल्या ज्या काही चालीरीती चाललेल्या आहेत, परंपरा चाललेली आहे, त्याप्रमाणे आपापल्या पद्धतीने करायचं असतं. जसं कुणाकडे गुढी उभा करतात तर कोणी गुडा गुढी उभा करत नाहीत. जसे जसे ज्यांची रीत आहे, तसं ज्यांची चाली प्रथा आहे, तसं आपलं करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला एक पिवळा क पिवळ्या कपड्याची एक पिशवी घ्यायची आहे आणि ते पिवळी पिशवी शिवून घ्यायची आहे आणि पिवळ्याच कपड्याची पिशवी हवी ला लागणार आहे. पिवळाच कपडा आपल्याला नसेल तर तुम्ही आधी बाजारातून तुम्ही त्याची जुडाजुड करून घ्या. हे आपल्याला पाडव्याच्या दिवशी करायचं आहे. आणि पिवळ्या पि कपड्याची पिशवी तया तयार करून शिवून तयार करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक मूठभर गहू घ्यायचा आहे आणि एक रंगारी हिरडा घ्यायचा आहे आणि तांब्याचे पावले, तांब्याचं एक नाणं, त्याचबरोबर नागकेसर आणि थोडीशी एक थोडेसे मीठ हे त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीमध्ये घालायचं आहे. ते घालून त्याला पिवळ्या कपड्या पिवळ्या धाग्यानंच ती पिशवी अशी गच्च बांधून त्याची पोटली तयार करून घ्यायची आहे. छोटीशी पोटली तयार करून घ्यायची आहे. आणि पाडव्याच्या दिवशी आपली नित्यपूजा झाल्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे. एक तुपाचा दिवा आणि धूप लावून घ्यायचा आहे आणि बसायचं आहे. उजव्या हातामध्ये ती पोटली आपल्याला घ्यायची आहे. आणि हे घरच्या मुख्य पुरुषांनी केलं तरी अतिउत्तम, जर नसेल तर घरच्या मुख्य महिलांनी करायचं आहे. आणि सगळ्या घरातल्या लोकांनी एकत्र बसायचं आहे. देवासमोर बसून अगरबत्ती लावून उजव्या हातामध्ये ती पोटली धरायची आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. एक माळ श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. एक माळ विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. हे एक माळ. नवार्णव मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, हे एक माळ म्हणायचं आहे. हे हा आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन ह्या माळा आपल्याला जप करायचा आहे आणि हे सगळे मंत्र आपल्या घरच्या सगळ्या लोकांनी मिळून म्हणायचं आहे. जेवढ्या सगळ्या घरच्या लोकांनी मिळून हा मंत्र आपण जप कराल तेवढी त्या मंत्राची ऊर्जा पण होते आणि ती आपल्या हातात घेतलेली जी वस्तू आहे ती वस्तू चार्ज होते, ती वस्तू एक रक्षा कवच आपल्याला तयार होते. आणि मग हे सगळी आपले मंत्र जप झाल्यानंतर एका पाटावर ठेवायचं आहे. पाटावर ठेवून त्या पोटलीला पोटलीला हळदी कुंकू लावून धूप दीप ओवाळून फुलं अर्पण करून एक खडी साखराचं नैवेद्य दाखवायचं आहे आणि धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. आपल्या घरामध्ये वर्षभर कधीही धनाची धन धान्य कमी पडू नये, असेच धन येण्याचे अनेक मार्ग प्राप्त व्हावं म्हणून विनंती करून ती पोटली आपल्या देवघरामध्ये किंवा किचनमध्ये वरती ईशान्य कोपऱ्यामध्ये अशी लटकून ठेवायची आहे आणि त्याला आपलं वर्षभर हात लागणार नाही. म्हणजे सारखं सारखं जिथं हात आपलं लागतं की रोज नित्य कामासाठी आपला हात तिथं जातं, अशा जागेवर ती वस्तू ठेवायची नाही. जिथं आपला हात नेहमी लागणार नाही इथं असं ती पोटली लटकून ठेवायची आहे. आणि आपण पिरियड वगैरे आलं तर अजिबात त्या पोटलीला हात आपल्याला लावायचं नाही. जर गेल्या वर्षी तुम्ही पोटली तयार केली असाल तर ती पोटली काढून ते विसर्जन करून टाकायचं आहे आणि ही पोटली तिथे ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे ही आपल्या घरामध्ये पोटली लटकून ठेवायची आहे. हे गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा हा तोडगा आहे. जर समजा काय अड अडचणी असेल तुम्हाला, तर जमत नसेल करायला, तर तुम्ही काय करा, ही सेवा तुम्ही एखादी मंगळवारी किंवा गुरुवारी ही सेवा तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे ही पोटली तयार करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक रंगारी हिरडा घ्यायचा आहे आणि एक वडाच्या झाडाची तीन इंच मूळ घ्यायची आहे. आपल्याला वडाच्या झाडाची तीन इंच मूळ ते दो दो दोन्हीही एकत्र करून त्या एका लाल कपडा घ्यायचा घ्यायचा आहे. जसं हे धनधान्य प्राप्तीसाठी आपल्याला पिवळ्या कपड्याची पोटली लागली तयार केली आहे, तर हे आपल्याला आपल्या घरामध्ये अचानक संकट येऊ नये, अचानक कोणी आजार आजारी पडू नये, अचानक आजार आपल्याला येऊ नये आणि आपल्या घराचं रक संरक्षण व्हावं म्हणून ही वडाच्या झाडाची तीन इंच मूळ आणि एक रंगारी हिरडा घेऊन त्या लाल कपड्याची एक पिशवी अशी लांब शिवून घ्यायची आहे आणि त्या पिशवीमध्ये तो रंगारी हिरडा आणि तो वड्याचे तीन इंचाची मूळ ते घेऊन त्याच्या त्या लाल कपड्याच्या पोटलीमध्ये बांधायची आहे. आणि ही सेवा घरच्या मुख्य करता पुरुष त्यानेच ही सेवा करायची आहे. काही कारणाने खूपच अडचण असेल तर महिलांनी आता करावं, नाईलाजाने काही हरकत नाही. तर हा संरक्षण तोडगा आहे, म्हणजे आपल्या घराचं संरक्षण करण्यासाठी हा तोडगा आहे. तर आपल्या घराचं सगळं संरक्षण हे कर्त्या पुरुषावरच जिम्मेदारी असते, म्हणून ही शे तोडगा आपल्या घरच्या कर्त्या पुरुषाने करायचा असतो. हे जसं आपल्या हातामध्ये घेऊन एक वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून एक वेळा आपल्याला त्याच्यावरती नवार्णव मंत्र मंत्र म्हणायचा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे म्हणून ते म रंगारी हिरडा आणि ती पोटली आहे, ती पिशवी आहे पाटावर ठेवून आणि त्याची पण आपल्याला पंचोपचार पूजा करून धूपधूप दाखवून नैवेद्य दाखवून विनंती करायचं आहे की वर्षभर आपल्या घरावरती वाईट शक्तीचं नजर लागू नये आणि आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून विनंती करून आणि ती जी पोटली आहे, ती लाल कपड्याची जी पिशवी आहे ती पिशवी आपण आपल्या मुख्य दरवाजाच्या आतमध्ये बांधायचं आहे. मुख्य जो गेट आहे, आपला दरवाजा आहे, आपण तिथून एंट्री करतो तिथं ते बांधायचं आहे, ते बांधायचं आहे. आणि आधीचं असेल तर ते काढून विसर्जन विसर्जन करून टाकायचं आहे आणि हे नवीन पोटली हे बांधायचं आहे. असं केल्याने आपल्या परिवाराचं रक्षण होतं. तर ही गुढीपाडव्याच्या तोडग्याविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माझी माहिती जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभदेव जाओ.